Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. मेंढापूर तालुका पंढरपूर येथे तमाशा कलावंतांच्या झोपडीला काही अज्ञात इसमांनी जाळण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये तमाशा कलावंत बंधू भगिनींचे खूप वाईट खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यांचे सर्व कपडे, साहित्य, अन्नधान्य हे जळून खाक झाले आहे. मनसे नेते दिलीपबाबू धोत्रे यांनी या ठिकाणी भेट देऊन सर्व कलावंतांना धीर दिला आणि सर्वतोपरी मदत करण्याचे वचन दिले. यावेळी मनसे तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, उप तालुका अध्यक्ष संजय गायकवाड, शाखा अध्यक्ष मारुती येवळे इत्यादी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.